नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे असे शेतकरी जे काय वेंडर लिस्ट आहे या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची वाट पाहून आहेत. आता अशातच मागील काही दिवसामध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी ज्या काही काही सहा कंपन्या या लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या, यामधील एक कंपनी म्हणजेच Avi renewable energy. जी काही Avi renewable energy company आहे याच कंपनीबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. कंपनी कोणकोणत्या राज्यामध्ये काम करते, कंपनीचा पंप कसा आहे, कंट्रोलर कसे आहे, कंपनीची सर्व्हिस कशी आहे, त्यासोबतच जो काय कंपनीचा तीन एच पीचा पंप आहे हा कसा पाणी मारत आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, Avi renewable energy ही कंपनी सध्या वेंडर लिस्टमध्ये मागेल त्याला सौर पंप योजनेच्या वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल आहे, परंतु ही कंपनी फक्त एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी सध्या तरी अवेलेबल आहे. आता या कंपनीसोबत अनेक कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल आहेत, परंतु आज आपण याच कंपनीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, Avi renewable energy जी काय आहे ही कंपनी एक या क्षेत्रातील चांगली कंपनी आहे, जिने जे काही तिचे काम आहे हे फक्त महाराष्ट्रात नसून इतर चार पाच राज्यांमध्ये या कंपनीने काम केलेले आहे. कामाचा एक्सपिरियन्स या कंपनीचा चांगला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर बोलायचं झालं या कंपनीच्या कंट्रोलरवरती, तर शेतकरी मित्रांनो आपण देखील पाहू शकता की या कंट्रोलरवरती आपण एव्ही एनर्जीचा लोगो जो काय आहे हा पाहू शकता, परंतु जे काही कंट्रोलर आहे हे कंट्रोलर इकोझेनचे आहे. माझ्या माहितीस्तव हे कंट्रोलर तरी इकोझेनचे आहे, फक्त त्यांचा जो काही लोगो आहे हा या कंट्रोलरवरती लावलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर हे कंट्रोलर इकोझेनचं आहे तर शेतकऱ्यांसाठी हे कंट्रोलर एक प्रकारे चांगलेच आहे, कारण शेतकरी मित्रांनो हे जे काही कंट्रोलर आहे हे कंट्रोलर मोबाईल ऑपरेटेड सिस्टम आहे. तुमचा हा जो कंट्रोलर आहे हा मोबाईलवरती ऑन ऑफ होऊ शकतो. जो काही इकोझेनचं इकोट्रॉन इकोट्रॉन ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनवरून वरून हा जो काय कंट्रोलर आहे हा ऑपरेट करता येतो. तुम्हाला कुठेही कुठेही बसून कोणत्याही कोपऱ्यात बसून, राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात बसून तुमचा पंप चालू बंद करता येऊ शकतो. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहू शकता की ज्या काही मटेरियल आहे हे मटेरियल देखील चांगल्या प्रकारचे मटेरियल या कंपनीने दिलेले आहे. व जे काही प्लेट आहेत, बऱ्याच ठिकाणी वीचे जे काही प्लेट आहेत या प्लेट काही आयकॉनच्या प्लेट दिलेल्या आहेत त्यांनी. आता काही प्लेटवरती काही काही जागी मी पाहिलेले आहे की एव्हीचाच लोगो आहे, परंतु काही काही जागी त्यांनी इकोझेनच्या प्लेट या दिलेल्या आहेत. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही जे काय कंपनी आहे या कंपनीची जी काय आपली मोटर आहे या मोटरबद्दल तरी अजूनही सविस्तर आपल्याला माहिती मिळू शकलेली नाही. जसं आपल्याला या मोटरबद्दल माहिती मिळेल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दामध्ये जो काय तीन एच पीचा पंप आहे या पंपाचे पाणी प्रेशर जे आहे हे किती आहे, तर शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये देखील पाहू शकता की हा जो काही तीन पंप तीन एच पी पंपाचे पाणी प्रेशर अशा प्रकारे हा एव्हीचा पंप देतो. आता शेतकरी मित्रांनो, हा जो काही संपूर्ण व्हिडिओ आहे पाणी मारतानाचा किंवा हा आपण दुसऱ्याचा व्हिडिओ घेतलेला आहे, कॉपीराईटच्या कारणामुळे आपण हा बराचसा व्हिडिओ दाखवू शकत नाहोत, त्याच्यामुळे आपण हा शॉर्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे याची पाणी स्पीड आहे व जो काही कंट्रोलर आहे हे इकोझेनचा येणार आहे अशी मला तरी माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.